श्री क्षेत्र PANDHARPUR येथे आषाढी एकादशीच्या सोहळ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. शासकीय पूजेचे मानाचे वारकरी म्हणून नाशिकचे कैलास उगले आणि कल्पना उगले या दाम्पत्यांना मान मिळाला आहे. आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी 15 लाखाहून अधिक भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. विठ्ठलाची दर्शन रांग 5 किलोमीटरपर्यंत पोहोचली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी विठ्ठल रुक्मिणीची महापूजा केली. मुख्यमंत्र्यांनी श्री विठ्ठलाकडे महाराष्ट्रापुढची सर्व संकटे दूर करण्याची शक्ती देण्याचे मागणे मागितले आहे.
अर्थानं पांडुरंग आपल्या सर्वांना आपल्या मनातलं ओळखणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यापुढे तसं काही मागावंच लागत नाही. पण तरी देखील पांडुरंगांना एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकटं दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी. आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत.